श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक चार मार्च. आजचे बोधवचन. जो शहाणा असेल त्याने समजून व जो अडाणी असेल त्याने श्रद्धेने बंधने पाळावी. श्रीराम. बंधन म्हणजे अस्तित्वासाठी असलेले स्वाभाविक नियम. अणुरेणूपासून अखिल विश्व नियमाने बद्ध आहे. झाडाला मुळांचं बंधन आहे, सागराला किनारा आहे, पर्वत बैसका सोडत नाही. चंद्र, सूर्य, वर्षा संपूर्ण ऋतुचक्र नियमबद्ध आहे. मानवी जीवनही व्यक्तीपासून समष्टीपर्यंत नियमांप्रमाणे चाललं तर त्याचं अस्तित्व सुखाचं होतं आणि धार्मिक, सांस्कृतिक, भौतिक जीवन समृद्ध होतं. बंधन प्रगतीसाठी आवश्यक आहे. अडाणी असो की शहाणा, प्रत्येकाने बंधने पाळणे हितावह आहे. शहाणा म्हणजे अनुभवसंपन्न किंवा बहुश्रुत, ज्याने ग्रंथांचा अभ्यास केला आहे, जो अध्यात्म जीवनातील मूलभूत तत्व जाणण्याचा प्रयत्न करीत आहे. ब्रह्म, पिंड, ब्रह्मांड, द्वैताद्वैत सिद्धांत यांचा अभ्यास करणारा, धर्मनीतीचं आचरण करणारा, गुरुकृपेसाठी तळमळणारा खरा साधक. असा शहाणा साधक आत्मोन्नतीसाठी समजून उमजून परमार्थ क्षेत्रातील बंधने पाळीलच पाळील. अडाणी असेल त्याने श्रद्धेने ही बंधने पाळावीत, असं श्री महाराजांचं मार्गदर्शन आहे. अध्यात्म जाणून उन्नती साधायची आहे. अध्यात्माच्या क्षेत्रात ज्याने नुकताच प्रवेश केला आहे, यामध्ये यश मिळेल की नाही अशी शंका असणारा असा साधा भोळा साधक त्याने श्रद्धेने बंधने पाळावीत.
प्रत्येक व्यक्ती श्रद्धावान असते. प्रपंचात ज्याला विश्वास म्हणतात त्याला परमार्थात श्रद्धा म्हणतात. श्रद्धा ही सात्विक, राजस किंवा तामस अशी ज्याच्या त्याच्या स्वभावाप्रमाणे असते. जशी ज्याची श्रद्धा तसा तो असतो. यो यत श्रद्धा स एव सहा असं गीता सांगते. संपूर्ण विश्व त्रिगुणांनी व्याप्त आहे. तामस, राजस या श्रद्धांचा त्याग करून साधकाने सात्विक श्रद्धा प्राप्त केली पाहिजे. शेवटी त्याही श्रद्धेचा त्याग करून गुणातीत वृत्ती मिळवायची असते. श्रद्धा विरहित केलेलं हवन, दान, तप, पारायण अशा कर्माला गीता असत म्हणते. असं कर्म परलोकी किंवा इहलोकी कामास येत नाही. पण श्रद्धा हवी. अडाणी माणूसही सात्विक श्रद्धेने प्रगती करू शकतो. अडाण्याच्या ईश्वर श्रद्धेचा कुणी उपहास करू नये, त्याचा गैरफायदा घेऊ नये. न बुद्धिभेदम जनयेत अज्ञानाम कर्मसंगिनाम. अज्ञानी मदभक्तांचा बुद्धिभेद करू नये असं भगवत वचन आहे. पण अशा अडाणी भक्तांना भोंदू साधू स्वार्थासाठी फसवतात. उपासनेने उद्धार न होता त्यांच्या हातून माणुसकीला काळीमा फासणारी लज्जास्पद क्रूर कर्मे घडतात. धर्माची विटंबना आणि साधकाची अधोगती होते. ही अंधश्रद्धा झाली. मग अडाण्याने अंधश्रद्धा कशी टाळायची? यद यद आचरती श्रेष्ठः तत् तद एव इतरे जनाः. श्रेष्ठांचं अनुकरण करावं, संत साधू यांच्या सम आचरण करावं, भोंदू टाळावेत, साधू भोंदू ओळखावेत, अडाणालाही परमगती मिळेल. माऊली म्हणते, बहुत काय बोलो पैगा, एका गौतमासीची काय गंगा, येरा समजता काय जगा पोहोळ झाली. म्हणून आपुलिया परी शास्त्र अनुष्ठिती कुसरी, जाणे तया ते श्रद्धाळू जोवरी, तो मूर्खही तरे. गौतम मुनींना अनुसरणारा मूर्खही गंगेच्या तीर्थाने पावन होईल.
काही बुद्धिवादी निश्रद्ध असतात. चार्वाक हा त्यांचा अग्रणी. यावत जीवेत सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः, हे त्यांचं मत. इंद्रिय गो गोचर ज्ञानावर त्यांचा विश्वास. त्यांना प्रयोगसिद्ध ज्ञान हवे. पण या ज्ञानात ज्ञान मिळवणारा वेगळा असतो. हे ज्ञान द्वैताचं आहे. आत्मज्ञान अद्वैत आहे. ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय ही त्रिपुटी मावळते. हे ज्ञानही प्रयोगसिद्धच आहे. शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती यांची अनुभूती एकच असेल तर हे ज्ञानही प्रयोगसिद्धच आहे. ते अद्वैत आहे. ते एकमेव सत्य आहे. श्रद्धा डोळस हवी. डोळस श्रद्धेने बंधने पाळावीत. अशी श्रद्धा हुशार माणसाची असो की अडाण्याची असो, औषधाने गुण यायला पथ्याचे बंधन रोग्याला पाळावेच लागते. जय श्रीराम. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.